यानंतर सत्यजित तांबे साहेबांना विनंती आहे, आपण मनोगत व्यक्त करावं.
रेल्वे येईल तेव्हा येईल, पण भोंगा तरी ऐकायला भेटला याचा आनंद आहे. आणि याच भोंग्यासाठीच हे आंदोलन आहे. हा भोंगा रोज आपल्या तालुक्यांमधून गेला पाहिजे अशी आपली खऱ्या अर्थाने मागणी आहे. या ठिकाणी सगळे अकोलेकर मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांची मागणी आहे की नाशिक पुणे जी हायस्पीड रेल्वे होणार आहे ती रेल्वे अकोले तालुक्यातून गेली पाहिजे अशी आपली सगळ्यांची मागणी आहे. आणि ही मागणी काय चुकीची आहे किंवा आजच तयार झालेली अशातली काही बाब नाही. ज्यावेळेस मूळ सर्वेक्षण या रेल्वेचं झालं होतं त्यावेळेस ती रेल्वे अकोले संगमनेर करूनच जुन्नर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी जाणार अशा पद्धतीचं सर्वेक्षण मूळ आराखड्यामध्ये तयार करण्यात आलं होतं. नंतरच्या काळामध्ये परत सर्वेक्षण झालं, परत आराख आराखडा तयार झाला आणि त्या आराखड्यामध्ये ती संगमनेरच्या वरून म्हणजे समनापूर वरून गेली आणि तशीच ती साकूर मार्गे पुढे पुण्याच्या दिशेला गेली. त्याचं भूसंपादन झालं. जवळजवळ तीनशे सोळा कोटी रुपयाचं शंभर एकरपेक्षा जास्त जमीन ही आजपर्यंत त्याची भूमी अधिग्रहण झालेलं आहे. आणि मुळातच त्यामुळे एका बाजूला ती रेल्वेचा मार्ग पुढे गेलेला असतानाच मधल्या अचानक काळामध्ये ती रेल्वे नाशिकवरून शिर्डी, शिर्डीवरून अहिल्यानगर, अहिल्यानगरहून पुणे, म्हणजे ज्याला आपण लहानपणी म्हणायचो का पुण्याहून पुणतांबा, तशा पद्धतीने आता अकोलेवाल्यांना काय संगमनेरवाल्यांना काय, पुण्याला जायचं असेल तर पुणतांबा स्टेशनवर जायचं, तिथं बसायचं आणि पुण्याला जायचं. अशा पद्धतीने पुणतांब्याहून पुणा करण्याचं काम खऱ्या अर्थाने या सरकारने केलेलं आहे. म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा तर या सरकारचा धिक्कार करतो.